नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण जिथे आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की 17 ते 25 ऑगस्ट दरम्यान महाराष्ट्रातील 20 जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस जो तो होणार आहे. तर मित्रांनो, ह्या कोणते ते 20 जिल्हे आहेत ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये इथं सविस्तरपणे इथं बघणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारचे जे हवामान अंदाज आहेत ते तुम्हाला डेली एकदम फ्रीमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळवायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला बघा काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या वेबसाईटवर तुम्हाला येऊन जायचं. वेबसाईटवरती आल्यानंतर इथं तुम्हाला कोणती जी पोस्ट असेल ते ओपन करायची. ओपन करता त्याला जे ते स्क्रॉल करायचे, स्क्रॉल करताच तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल. त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जे ते जॉईन होऊन जाताल आणि त्यानंतर तुम्हाला डेली जे ते एकदम फ्रीमध्ये इथं हवामान अंदाज इथं मिळत राहतील. चला तर मित्रांनो, आपण जे ते आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर बघा मित्रांनो, मान्सूनचे जवळपास 2.5 महिने पूर्ण झाले आहेत आणि आता फक्त 1.5 महिन्याचा काळ बाकी राहिला आहे. मान्सूनच्या या पहिल्याच 2.5 महिन्यात आपल्याला मान्सूनचे वेगवेगळे रंग पाहायला मिळाले. यंदा मान्सून सुरुवातीला काहीसा कमजोर वाटत होता, मात्र जून महिना संपल्यानंतर मान्सूनने आपले खरे रुद्ररूप जे आहे ते इथं दाखवले. आणि जुलै महिन्यात महाराष्ट्रात खूप मोठा पाऊस झाला आणि कोकणमध्ये, महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाची मोठी तीव्रता पाहायला मिळाली. उत्तर महाराष्ट्रात देखील ठिकठिकाणी जोरदार पाऊस झाला. अनेक ठिकाणी पूरस्थिती तयार झाली आणि यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे देखील जे ते नुकसान इथं झाले आहे. आणि जुलै महिन्यात जोरदार पाऊस झाल्यानंतर जुलैच्या शेवटी पावसाने थोडा काळ विश्रांती घेतली. यामुळे ज्या ठिकाणी पावसाचे प्रमाण जास्त होते तेथील जे ते शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. मात्र हा दिलासा जास्त दिवस जो तो टिकू शकला नाही, कारण की ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रातील कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील बहुतांशी जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा पावसाने दणका जो तो दिला आहे. आणि पण आता गेल्या 3-4 दिवसापासून पावसाचा जोर जो आहे तो फार जो आहे तो इथं कमी झाला आहे. तसेच 15 ऑगस्टपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता जिथे आहे. मात्र नाशिक, कोल्हापूर, सातारा, पुणे या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर अजूनही पावसाचे जे प्रमाण आहे ते अधिक आहे. या जिल्ह्यांमध्ये मध्य स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. मात्र 15 ऑगस्ट नंतर परिस्थिती जिथे बदलणार आहे आणि 16 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट दरम्यान महाराष्ट्रातील जवळपास 22 जिल्ह्यांमध्ये जेथे मध्य ते जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार या कालावधीत मुंबई शहर, उपनगर, रायगड, ठाणे, पालघर, खानदेश, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली अशा 22 जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाची जिथे पावसाची शक्यता जिथे आहे मित्रांनो. पण दक्षिण कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, जालना, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली, विदर्भातील बुलढाणा, वर्धा, वाशिम, यवतमाळ या 14 जिल्ह्यात फक्त मध्यम पावसाची जी शक्यता असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा काही हवामान अंदाज होता. तर मित्रांनो, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.